जिंदगी में जो भी हम चाहते हैं वो आसानी से नहीं मिलता, लेकिन जिंदगी का सच यही है कि जो हम चाहते हैं वो आसान नहीं होता. विद्यार्थी मित्र हो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता ही जी शायरी मी आत्ता सांगितली तुम्हाला की जीवनामध्ये आपलं स्वप्न असतं की आपल्याला काहीतरी बनायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं आणि ते मिळवण्याचं स्वप्न जे आहे ते नक्कीच आसान किंवा सोपं नसतं. परंतु लक्षात ठेवायची एक गोष्ट असते की त्या स्वप्नाला भिडण्याची तयारी, मेहनत करण्याची तयारी जर आपल्यामध्ये असेल तर काहीही आसान नाही. या नथिंग is impossible असं म्हटलं जातं, ते उगीचच म्हटलं जात नाही, काहीही इम्पॉसिबल नाही आहे. आता असाच एक व्हिडिओ होता सागर सोनवणे सरांचा, जे कंबाईनची जी आपली परीक्षा आहे, PSIची जी एक्झाम आहे, त्या PSI एक्झामचा एक्झाम पॅटर्न कसा आहे, त्याचा सिलेबस कसा आहे, एक्झाम स्कीम काय आहे, हे सगळं ते सांगितलं होतं त्या व्हिडिओला. आणि त्या व्हिडिओला एक कमेंट पडलेली होती आणि ती कमेंट होती मयूर सावंत याची. मयूर सावंतची कमेंट काय होती बघा, सर 7 तास जॉब करून PSI preparation करायचे आहे तर शेड्यूल कसे असावे आणि 2024च्या एक्झामसाठी प्लीज गाईड करा. अशा स्वरूपाची ती कमेंट मयूरनं टाकलेली होती आणि त्या कमेंटचं गांभीर्य लक्षामध्ये आलं आमच्या सगळ्या टीमच्या आणि आम्ही ठरवलं की हा एक महत्त्वाचा विषय आहे. असे बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांची खरं तर आर्थिक परिस्थिती ही घरची तेवढी ठीक नाही आहे किंवा काम करत करत, जॉब करत करत त्यांना या स्पर्धा परीक्षांची तयारी करावी लागते आहे आणि मग अशा विद्यार्थ्यांसाठी एक प्रॉपर गायडन्स आपण दिलं पाहिजे, त्यांना एक प्रॉपर दिशा त्यांच्या अभ्यासाला आपण दिली पाहिजे आणि त्या उदात्त हेतून आजचं हे यूट्यूब लाईव्ह. आता जे जॉब करणारे विद्यार्थी आहेत किंवा जॉब करत करत MPSC करता येते का, जॉब केला नाही, जॉब MPSC करताना जॉब सोडला पाहिजे का, असे विविध प्रश्न उपस्थित होतात. आता या विविध प्रश्नांना आधी भिडण्याचा आपण प्रयत्न करू आणि पहिला मुद्दा जो आहे की जॉब करत करत MPSC करता येते का, तर माझं उत्तर त्यासाठी आहे येस. लक्षात ठेवा, कारण आता समजा तुम्ही जॉब करताय, 2024मध्ये आपली परीक्षा होणार आहे आणि आता तुम्ही जॉबमध्ये आहात असं आपण गृहीत धरू की आता तुमचा जॉब कुठेतरी एक 6, 7, 8 तासाचा तुमचा जॉब सुरू आहे असं आपण पकडूयात. आणि 2024ची जी कंबाईनची प्रिलिम्स आहे, आता 6 जुलै जे आले, 6 जुलै आपल्या राज्यसेवेचे आलेले आहे, तर सर्वसाधारणपणे असं आपण पकडू की ऑगस्टमध्ये ही पूर्वपरीक्षा होईल. एक अंदाज आपला बरं का, अंदाज आपले कधी कधी खरे येतात. 1 ऑगस्टला समजा आपली ही परीक्षा आहे, ठीक आहे. मग आपला जॉब आत्तापासून सुरू आहे, मागच्या बऱ्याच वर्षापासून आपण अभ्यास करतोय, अभ्यासाची एक तोंड ओळख आपल्याला आहे किंवा नसेल, ही दोन्ही शक्यता गृहीत धरू की थोडं तरी आपल्याला या एक्झामबद्दल माहिती आहे आणि दुसरी शक्यता की या एक्झामबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही आहे. आपण एक व्हिडिओ बघितलेला, एक रील बघितले ज्यामध्ये PSIचं सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्याचा जल्लोष बघितला आणि आपल्यामध्ये मनामध्ये ती इच्छा तयार झाली की आपल्याला सुद्धा PSI व्हायचं आहे, आपली जी परिस्थिती आहे आजची ती आपल्याला बदलायची आहे आणि या समाजामध्ये आपल्याला सुद्धा ताट मानेने जगायचं आहे आणि इथं काहीतरी मिळून दाखवायचं आहे असं आपल्या मनामध्ये आलेलं आहे. आणि आता जॉब करतोय आपण, मग आता अभ्याससुद्धा करायचा आहे, तर नेमकं केलं काय पाहिजे, हा एक कळीचा मुद्दा इथं ठरतो. ठीक आहे. आता ऑगस्टमध्ये जर आपली पूर्वपरीक्षा होणार आहे, प्री, लक्षात ठेवा प्री, त्यानंतर पुढे आपली असणार आहे ही प्री एक्झाम झाल्यानंतर आपली असणार आहे मेन्स एक्झाम. ठीक आहे. मग त्यानंतर PSI साठी सर्वात महत्त्वाचं आहे फिजिकल प्लस इंटरव्ह्यू, हे मुद्दे आहेत. ठीक आहे. आणि समजा एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये आत्ता आपण जॉब करत असू किंवा कुठेतरी एखाद्या दुकानामध्ये जॉब करत असू, कुठेतरी एखाद्या ऑफिसमध्ये आपण काम करत असू किंवा काय जे असेल ते असेल, तुमचं कामाचं स्वरूप जे प्रत्येकाचं हे व्यक्तिशः वेगवेगळं असू शकतं आणि त्याला अनुसरून मी बोलतोय. आता जॉबचा टायमिंग सर्वसाधारणपणे आपण बघितला तर तो साधारणतः सकाळी 9 ते संध्याकाळी 6, ठीक आहे, AM to PM असा सर्वसाधारणपणे जॉबचा वेळ हा विद्यार्थ्यांचा बऱ्यापैकी मुलांचा हा असतो. 9 ते 6, 10 ते 6, 10 ते 5 या शिफ्टमध्ये असं आपण पकडू. काही हे नाईट शिफ्टमध्ये असू शकतात, काहींची शिफ्ट वेगळी असू शकते, मॉर्निंगची असू शकते किंवा कशाही पद्धतीने असू शकतं. ठीक आहे. तर फार पूर्वीपासून लक्षात ठेवा, आपल्याकडे नाईट स्कूल असायचे, माहिती आहे तुम्हाला, नाईट कॉलेजेस आहेत. मी सुद्धा अशा एका नाईट कॉलेजला समजा भेट दिलेले आहेत, व्हिजिट केलेले आहेत आणि तिथं ज्यावेळेस विद्यार्थ्यांशी संवाद साधतो, त्या विद्यार्थ्यांशी ज्यावेळेस इंटरॅक्ट होतो त्यावेळेस असं लक्षामध्ये येतं की ती मुलं दिवसभर कुठेतरी आपबळण चौकामध्ये पुस्तकाच्या दुकानामध्ये कामाला आहेत, कुठेतरी लक्ष्मी रोडवरती एखाद्या ज्वेलरी शॉपमध्ये कामाला आहेत, त्या मुली कुठेतरी तिथं एखाद्या कपड्याच्या दुकानामध्ये सेल्स गर्ल्स म्हणून काम करता आहेत आणि अशा मुली दिवसभर काम करून रात्री सर्वसाधारणपणे 6, 6:30, 7च्या दरम्यान त्या कॉलेजला येतात किंवा त्या हायस्कूलला येतात आणि तिथं मग त्यांचं शिक्षण जे आहे त्या पूर्ण करतात. अशा पद्धतीनं हे परिस्थितीशी झगडणारा हा वर्ग आहे आणि परिस्थितीशी झगडून हा एक स्वतःचा जो संघर्ष आहे तो संघर्ष उभा करून आज या स्वतःचं अस्तित्व या समाजामध्ये निर्माण करण्याची एक मोठी अशी शक्ती मला त्यांच्यामध्ये बघायला मिळते. त्यांच्या नजरेमध्ये तो आत्मविश्वास जो आहे तो मला बघायला मिळतो. आता तिथं सुद्धा आपण हे इथं ते जे गणित आहे ते गणित आपण इथं जर मांडलं की सर्वसाधारणपणे आपल्याला सकाळी गेलो आपण कामावरती आणि 6ला आपण संध्याकाळी फ्री झालो. मग या सकाळी जाण्याआधी आपली सकाळी समजा आपण 6ला वगैरे उठलो तर सर्वसाधारणपणे आपल्या प्रातःविधी उरकून एक 6पर्यंत एक साधारणतः 1 तास आपल्याला तिथे मिळेल. हा 1 तास समजा इथं मिळाला आपल्याला. आणि दुपारी सर्वसाधारणपणे एखाद्या शॉपमध्ये समजा आपण कामाला असू तर दुपारच्या वेळामध्ये किंवा काही ब्रेकमध्ये, लंच ब्रेक असेल किंवा गिराईक नसेल किंवा काम नसेल किंवा काहीतरी आपल्याला फ्री वेळ मिळत असेल किंवा किंबहुना काही लोकांना मिळत पण नसेल, ज्यांना मिळत असेल त्यांनी तिथे एखादा तास काढावा. ठीक आहे, तिथे त्यांनी एखादा तास काढला पाहिजे. 6 वाजता तुम्ही कामावरून सुटलात आणि घरी यायला तुम्हाला 7 वाजले. ठीक आहे, मग 7ला आले तुम्ही, फ्रेश वगैरे झाले आणि सर्वसाधारणपणे 7 ते 9 हा एक 2 तासाचा काळ तुम्हाला मिळाला. ठीक आहे, आणि परत 9ला तुम्ही जेवायला वगैरे बसले, 1 तास थोडंसं जेवण ब्रेक वगैरे घेतला आणि 10ला परत अभ्यासाला बसले आणि माझ्या मते 10 ते 12 हे 2 तास जर तुम्ही अभ्यास केला तर सर्वसाधारणपणे 1, 2, 2, 4 आणि 2, 6 तास हे तुम्हाला तुमचा जॉब बघत बघत अभ्यासासाठी मिळू शकतात. फक्त आणि फक्त एक्सक्यूज देण्याची तुमची सवय असता कामा नये. एक्सक्यूज म्हणजे काय, कारणं नाही दिली पाहिजेत की मी खूप थकलोय, आज खूप लोड होता किंवा अमुक तमुक असणार, एखाद्या दिवशी कामाचा लोड असणार, पण तुम्ही अशा उमद्या वयामध्ये आहात की हे टॅकल करणं तुम्हाला शक्य आहे. तुम्ही काय वृद्ध नाही आहेत, ठीक आहे. त्यामुळं जो जोश आहे तरुणपणाचा तो जोश इथं आपल्याला कामाला लावायचा आहे, सत्कारणी लावायचा आहे. आता जर तुम्ही अभ्यास करणारा जो प्रामाणिक अभ्यास करणारा जो विद्यार्थी आहे त्याचं जर तुम्ही टाइमटेबल बघितलं तो सर्वसाधारणपणे 7 ते 8च्या दरम्यान कुठे जातो, अभ्यासिकेमध्ये जातो आणि त्यानंतर सर्व 11 वाजेपर्यंत तो अभ्यासिकेमध्ये असतो. परंतु लक्षात ठेवा, मी इथं फार मुलांना ऑब्झर्व करत असतो, जरी तो 7-8 वाजता गेला तर अभ्यासिकेत बॅग ठेवतो, लगेच नाश्ता करायला बाहेर पडतो, तिथे 1 तास घालवतो, परत येऊन बसतो, एखाद्या मित्राचा मेसेज येतो चला चहाला जाऊ, परत तिथं तास घालवतो, परत अभ्यासिकेमध्ये येऊन बसतो, परत लगेच दुपारची जेवणाची वेळ होते, जेवण करतात आणि लगेच एक वामकुक्षी नावाचा एक फार महत्त्वाचा शब्द या पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये या मुलांसाठी आहे आणि ती वामकुक्षी घेण्यासाठी हा परत एकदा त्याच्या हॉस्टेलला रूमला जातो, तिथं तो आरामात 1 तास 1.5 तास वामकुक्षी घेतो, परत मग ते एक साधारणतः एक चहा चौ एखाद्या चौकामध्ये घेतो, तिथून तो सर्वसाधारणपणे परत अभ्यासिकेमध्ये येतो, परत एक 5, 5:30, 6च्या दरम्यान परत एखादा मेसेज येतो, ठरलेलं आहे त्यांचं शेड्यूल, आणि मग लगेच त्या चहाच्या त्या ठेल्यावरती सगळे चहा घेतात, तिथे 1 तास घालवतात, परत अभ्यासिकेमध्ये येऊन बसतो, परत रात्री 9च्या जेवणाची वेळ होते आणि जेवणाची वेळ झाली की परत 9 ते 10 पर्यंत जेवायला जातो आणि परत 10 वाजता येऊन परत अभ्यासिकेमध्ये 11ला अभ्यासिका बंद. तर सर्वसाधारणपणे याचा जर वेळ बघितला तर हा सुद्धा या 6 तासांपर्यंतच आहे, लक्षात ठेवा. त्याचा जो ॲक्च्युअल स्टडीचा जो कालावधी आहे या सगळ्या शेड्यूलमधून तो सुद्धा तितकाच आहे. म्हणजे मी जॉब करतोय, मी अभ्यासिकेत दिवसभर अभ्यास करत नाहीये म्हणून मी वेगळा ठरतोय असं नाहीये, लक्षात ठेवा. अभ्यासिकेत बसणारा हा किती इंटेन्सिटीने करतोय यातले 90% विद्यार्थी मी जे आत्ता क्रम सांगितलं ना तशा पद्धतीने वागणारे आहेत. मोजके काही विद्यार्थी आहेत की जे प्रामाणिकपणे फक्त आणि फक्त अभ्यास ही त्यांची प्राथमिकता आहे, प्रायोरिटी आहे, बाकी कुठच्याही गोष्टींना ते थारा देत नाहीत आणि फक्त अभ्यासावरती लक्ष केंद्रित करून आहेत. असे विद्यार्थी मोजके काही आहेत आणि त्यांना यशसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळालेलं आपल्याला बघायला मिळतं. आता महेश लांडगेसारख्या विद्यार्थ्याचं आपण उदाहरण बघितलं, तो काय सांगितलं त्यांनी की रात्री 1 वाजेपर्यंत मी अभ्यासिकेत एकटाच असायचो, म्हणून तो या कंबाईनच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात पहिला आला, लक्षात ठेवा. तर या सगळ्या गोष्टी आहेत, ते पॉडकास्ट तुम्ही आवर्जून बघून घ्या. आता मुद्दा आहे आपला सगळा की जॉब करत करत आपल्याला तयारी करायची आहे, तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर आपल्याला वेळा चोरता आल्या पाहिजेत. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, प्रिशियस काय आहे, तर आपली वेळ, आपला टाईम, आणि तो इतरत्र कोणत्याही गोष्टीमध्ये वाया नाही गेला पाहिजे. एकतर आपल्या कामाच्या व्यापामुळं किंवा आपल्या कामाच्या जबाबदारीमुळं आपल्याला वेळ कमी मिळतोय आणि जो मिळालेला वेळ आहे तो केवळ आणि केवळ अभ्यासासाठी कसा देता येईल याच्या बाबतीमधले उपाययोजना करणं हे आपल्याला पहिल्यांदा त्याचं प्लॅनिंग, त्याची प्रॉपर स्ट्रॅटेजी आपण जर ठरवली तर 100% आपल्याला या परीक्षेमध्ये चांगलं यश जे आहे हे मिळू शकतं. त्यामुळं या व्हिडिओच्या, या लाईव्हच्या सुरुवातीलाच तुमच्या मनामध्ये जो न्यूनगंड होता की जो फुल टाईम अभ्यास करणारा विद्यार्थी आहे त्याला माझ्यापेक्षा जास्त वेळ मिळतो आणि तो चांगला अभ्यास करतो, मी त्याच्याशी स्पर्धा कशी करू, असं बऱ्याच जणांना वाटत असेल ना. तर हे मी सुरुवातीला तिथं खारिज करतोय आणि त्यामुळं तो मुद्दाच नाही आहे की कोण किती तास अभ्यास करतोय, तुम्ही किती तास अभ्यास करणार आहात हा मुद्दा आहे. ठीक आहे, पटलं तर पटलं असेल तर नक्की येस म्हणा, व्हिडिओला लाईक करा आणि जे जॉब करणारे विद्यार्थी आहेत, तुमच्या आजूबाजूला जॉब करतायत, त्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता तुमच्या सगळ्यांसाठी आणि खास करून जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती कुठेतरी कमी असते, त्यामुळे त्यांच्यावरती जॉब करण्याची वेळ येते आणि अशाच विद्यार्थ्यांसाठी एक चांगला क्लास लावायचा म्हटला तर भरमसाठ फीज असतात, या फीज परवडत नाहीत आणि म्हणून इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील त्याच दर्जाचे प्राध्यापक, त्याच दर्जाचा क्लास, इन्फिनिटीचा दर्जा आता वेगळी सांगायची आवश्यकता उरली असं मला वाटत नाही, तर त्याच दर्जाचा हा क्लास आपण घेणार आहोत आणि त्यासाठी आपण एक PSI scholarship taste येत्या 20 मेला रविवारी ही स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे आणि या टेस्टला एनरोल करून घ्यायचं आहे. त्याची लिंक हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते एनरोल कसं करायचं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ॲप डाउनलोड करा, तिकडे हा इंटरफेस आहे, तिथं स्टोअर दिसतंय खाली तुम्हाला, त्या स्टोअरवरती क्लिक करा आणि मग 1 रुपयामध्ये या स्कॉलरशिप टेस्टला बाय now केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि 20 मेला ही टेस्ट दिली तुम्ही की मग फीजमध्ये तुम्हाला 70% हो 70% सवलत ही मिळणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला एक चांगलं प्रिपरेशन करण्याची एक संधी एक मिळेल. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून आहे. जॉब करणाऱ्यासाठी ऑनलाईन हे माध्यम जे आहे ते संयुक्तिक आहे, कारण ऑनलाईन माध्यमातून तुम्ही जॉब करत करत वेळ मिळाला तिथं लगेच एखादं लेक्चर 1 तासाचं बघून घेतलं, त्यानंतर प्रवासामध्ये आहात, जॉबवरून घरी चाललाय, प्रवास करावा लागत असेल तर प्रवासामध्ये लेक्चर्स बघितले, अशा पद्धतीनं ऑनलाईनचा फायदा तुम्हाला तिथं मिळतो. तर तुमच्यासाठीच म्हणून हा खरं तर उपक्रम आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर आवर्जून तुम्ही या स्कॉलरशिप टेस्टमध्ये एनरोल करावं. आता परत येतोय, PSI व्हायचं आहे तर मग हे परीक्षेच्या बाबतीमध्ये थोडक्यात हे सगळ्यांना ज्ञात आहे, पण तरी पण काय बघा, पूर्वपरीक्षा आहे. पूर्वपरीक्षा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. काय टप्पा आहे? 100 प्रश्न आहेत, एकूण गुण 100 आहेत, दर्जा हा पदवीचा आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमातून होईल. परीक्षेचा कालावधी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, एकच तास आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQ स्वरूपाची ही परीक्षा आहे. आता सिलेबसच्या बाबतीतले, कंटेंटच्या बाबतीतले व्हिडिओज आपले सुरू आहेत. काल आणि परवा सागर सोनवणे सरांचं लाईव्ह तुम्ही कदाचित बघितलंय का नाही बघितलंय कमेंट करून सांगा, नसेल बघितलं तर लगेच बघा. प्रत्येक विषयाचा आपण ओळख करून देत आहोत, मग त्या विषयाची तयारी चांगल्या पद्धतीने कशी करायची प्री आणि मेन्स दोन्हीच्या बाबतीमध्ये हे त्या त्या एक्सपर्ट करून आपण सांगत आहोत. मग सागर सरांनी काल हे इकॉनॉमिक्स आणि त्याआधी हिस्ट्री या दोन विषयांचं एकदम सविस्तर पद्धतीने लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती जी आहे ती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे तुम्हाला ही सगळी गोष्ट जी आहे ती मिळणार आहे. आता इथे कमेंट आली आहे मला समीर मनियार यांची, सर पोलीस भरती होऊन PSI होता येते का सांगा ना प्लीज. येस, पोलीस भरती जी आहे ही 12वीवरती असते, लक्षात ठेव काय मनियार, 12वीवरती तुम्ही पोलीस भरती होता, परंतु इथं आपल्याला काय PSI होण्यासाठी पदवी असणं गरजेचं आहे. पदवी म्हणजे तुम्ही डिग्री मिळवली तर नक्की तुम्ही PSI होऊ शकता. पोलीस झालेल्या विद्यार्थ्याला दोन पद्धतीने PSI होता येतं. एक तर पोलीस दलाच्या माध्यमातून त्याला खात्यांतर्गत डिपार्टमेंटल PSI होता येतं आणि बाहेरूनही तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल, यावर्षी आपल्याकडे असे 3 विद्यार्थी आहेत की जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत आणि ते सरळच म्हणजे डायरेक्ट स्पर्धा परीक्षेतून ते पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI झालेले आहेत. ते आमच्याकडे मॉक इंटरव्ह्यूसाठी आले होते आणि चांगले मार्क त्यांनी मिळवले आणि त्यांचं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. असे बरेच उदाहरणं आहेत. त्यांचा पॉडकास्ट मग आपण समीर लवकरच टाकतोय, तो आवर्जून बघ. ठीक आहे, म्हणजे पोलीस भरती झाल्यानंतरही PSI होता येतं, फक्त अट एकच आहे की तुम्ही पदवी मिळवलेली असली पाहिजे. त्यासाठी पदवीला कुठेतरी बाबा रे आत्ताच ॲडमिशन टाकून ठेव आणि मुक्त विद्यापीठातून किंवा कशाही पद्धतीनं ही पदवी मिळवण्याचा प्रयत्न असला पाहिजे. पदवी असल्याशिवाय तुम्हाला ही PSI होण्याची संधी मिळणार नाही. ठीक आहे, समीर समजला असेल तर येस म्हणा. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा आहे प्री एक्झामचा. तर प्री एक्झाममध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे या 100 गुणांसाठी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी आहे, करंट अफेअर्स आहे, जनरल सायन्स आहे आणि मॅथ रिझनिंग आहे, हे सगळे विषय अभ्यासायचे आहेत. मग या सगळ्या अभ्यास विषयांची तयारी आपल्याला यूट्यूबसारख्या या सक्षम माध्यमात आता तुम्हाला सोपं झालं रे. आधी जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे सगळं माहिती मिळायची नाही, पण आता हा माहितीचा भांडार यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर अगदी खुला झालेला आहे. ठीक आहे, त्यामुळं याचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि यातून मग जे आपल्याला माहीत नाही ते माहीत करून घ्या. आणि या सगळ्या बाबतीतून मग प्रीची एक स्ट्रॅटेजी बनवलेला व्हिडिओ मी टाकलेला आहे. प्रीची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, कोणती पुस्तकं आपल्यासोबत असली पाहिजेत, कोणत्या पुस्तकांपासून आपण सुरुवात केली पाहिजे, हे सुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळीकडे सांगितलेलं आहे. मग एकदा का प्रीची तयारी आपली समजा आपण काय म्हटलंय की 1 ऑगस्टला आपली प्री होणार आहे, मग आपण काय करतोय आत्ता, तर आपण जॉब करतोय. जॉब करून आपण काय करायला पाहिजे आत्ता सुरुवातीला, तर आत्ता आपण प्रीवरती फोकस केला पाहिजे. मग प्रीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम घेतलाय आपण, जिथं आपण आपल्या अभ्यासाला बसतो तिथं कायम आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवरतीच तो अभ्यासक्रम लावून ठेवायचा. मोबाईलचा वॉलपेपर एखाद्या हिरोईनचा फोटो लावण्यापेक्षा लक्षात ठेवा, तर तो सिलेबस लावला तर तो जास्त फायद्याचा होईल. ठीक आहे, आणि तिथं एक टायमर लावून ठेवायचा वॉलपेपरवरती, तो काउंटडाऊन असतो बघा, कमी कमी होत जाणारा. म्हणजे आता 50 दिवस राहिले, त्यानंतर 49 दिवस राहिले, 48 दिवस राहिले, असं रोजच्या रोज तुम्हाला तो अलर्ट करणारा काउंटडाऊन तुम्ही तुमच्या वॉलपेपरला ठेवा, तो सिलेबस तिथं ठेवा आणि बघा मग तुम्ही कायम त्याच्याशी तुम्ही बांधलेले राहाल. सगळे सोशल मीडिया लगेच अनइन्स्टॉल करायचे आहेत. व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, या दोघांपासून फार लांब राहायचं आहे. आपलं टेलिग्राम जे आपल्या कामाचं आहे तितकंच फक्त आपल्यासोबत असलं पाहिजे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. कारण एक तर आपल्याकडे वेळेची कमतरता आहे आणि रील्स बघण्यात जर आपले 2 तास जात असतील तर आपल्यासारखे मूर्ख आपणच ठरू. ठीक आहे, आपल्या हाताने आपल्या पायावरती धोंडा मारून घ्यायचा नाही आहे आपल्याला. आपल्या वेळेला आपल्याला फार महत्त्व आहे, आपली वेळ आपल्याला चोरायची आहे, त्या वेळेला आपल्याला न्याय द्यायचा आहे. तर मग आपल्याला वेळ इतरत्र वाया घालून चालणार नाही, हे सुद्धा कायम ध्यानी ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीने तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, मग प्रीचं आपलं प्रॉपर प्लॅनिंग बघितलं, सगळी पुस्तकं घेतली, प्रॉपर प्लॅनिंग केलं, टेस्ट सिरीज सोडवायला सुरुवात केली, गायडन्स घेतलं, त्या त्या सब्जेक्ट एक्सपर्टची चर्चा केल्या, त्यांच्याकडून आपल्या ज्या ज्ञानामध्ये भर टाकून घेतली आणि मग प्रिलिम्सला एका चांगल्या आत्मविश्वासानं आपण सामोरे गेलो तर प्रिलिम्स आपल्याला चांगली जाणार, 100% आपण प्रिलिम्समध्ये चांगला स्कोअर करणार. या आधीचे काही टॉपरचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओज तुम्ही आवर्जून बघा की प्रिलिम्समध्ये त्यांनी त्यांचा स्कोअर कसा वाढवला. अगदी 4 वेळा प्रिलिम पास झालेला नरेंद्र जोशी हा 72 मार्क घेतले त्यांनी एका प्रिलिममधले. इतका त्यांनी तयारी का केली? सलग 4 प्रिलिम फेल झाला होता कंबाईनच्या आणि डायरेक्ट 72 मार्क कसे घेतले याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती टाकलेला आहे. तो आवर्जून नरेंद्र जोशीचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, नेमके काय त्याने सांगितलं, त्याने काय अभ्यासामध्ये बदल केले आणि त्या माध्यमातून त्यानं तितका चांगला स्कोअर या प्रिलिम्समध्ये केला. तुम्हाला सुद्धा तो शक्य आहे, इतकं मी इथं सांगतो. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा आहे की जी मेन्स आहे त्या मेन्सच्या बाबतीमध्ये, मेन्समध्ये आपल्याला माहिती आहे की पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन मुद्दे आहेत. पेपर 1 मराठी आहे, इंग्रजी आहे आणि पेपर 2 हा सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा आहे. आता 1 ऑगस्टला आपण प्रिलिम्स दिली आणि आपल्याला कळालं की आपला स्कोर हा 50 पेक्षा जास्त येतो आहे प्रिलिम्समध्ये. मग आपण काय करायचं, जॉब जिथं आपण करत आहोत त्यांना एक सविस्तर अर्ज करायचा किंवा त्यांना एक विनंती करायची. काय विनंती करायची की माझे कामाचे तास आता कमी करून द्या, मला तुम्ही सॅलरी कमी केली तरी हरकत नाही, परंतु मला आता थोडासा अभ्यासाला वेळ द्यावा लागणार आहे, त्यामुळं माझ्या कामाचे तास कृपया कमी करा. आणि जर करत नसतील तर कुठेतरी तुमच्या 2-3 महिन्यासाठी मित्रांकडे पैशाचा जुगाड लावा आणि हवं तर त्या कामामधून 1-2 महिन्यांसाठी तुम्ही ब्रेक घ्या. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की प्रिलिम्सला आपला चांगला स्कोअर आलेला आहे, मेन्सला आपण क्वालिफाय होतोय, त्यावेळेस मात्र जॉबचं जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण यशाच्या अतिशय जवळ आपण पोचलेलो आहोत इतकं लक्षात ठेवायचं. आणि एका अशा टप्प्यावरती आपण आहोत की जिथून आता आपल्याला यश जे आहे हे कवेमध्ये आलेलं आहे असं लक्षात येतं. मग तिथं मात्र वेळेचं नियोजन आपल्याला करण्यासाठी, कारण इथं मेन्सचा अभ्यासक्रम हा थोडासा वास्ट आहे, त्याला वेळ आपल्याला जास्त द्यावा लागणार आहे. मराठी आहे, इंग्रजी आहे, इंग्रजीची विशेष भीती आपल्याला असते. त्यानंतर परत प्रीसारखाच डेप्थ जास्त इथं वाढवली आहे 100 प्रश्नांची त्याच अभ्यास विषयांची, परंतु दर्जा थोडासा वाढवण्यात आलेला असतो, डेप्थ थोडी वाढवण्यात आलेली असते. मग चांगले PYQ आपल्याला ॲनालिसिस करावे लागतील. मग त्या पद्धतीनं मराठी आणि इंग्लिशचं चांगली तयारी आपल्याला करावी लागेल आणि इथं आपल्याला चांगल्यात चांगला स्कोअर करून या पेपर 1ला आणि पेपर 2ला या दोन्हीकडे आपल्याला चांगला चांगला स्कोअर करायचा आहे. आणि मग तो चांगला स्कोअर जो आहे हा आपल्याला फिजिकल क्वालिफाय करवेल आणि फिजिकलची तयारी करताना सुद्धा मग आपल्याला 70 मार्क पाडायचे आहेत, PSI physical qualify करायचं आहे आणि मग इंटरव्ह्यूला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला 30चं आपलं टार्गेट आहे. इंटरव्ह्यूला आलेत की माझ्यावरती जबाबदारी सोडा, तुम्हाला कसे चांगले मार्क इंटरव्ह्यूला आणायचे ते आम्ही बघून घेऊ, फक्त इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि हा जी बॅच तुम्ही करताय त्या बॅचला जर प्रामाणिकपणे तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, बॅचमध्ये जे शिक्षक सांगतायत ते शिक्षकांचं जर म्हणणं तुम्ही ऐकलं तर 100% यश जे आहे हे आपल्याला मिळेल. आता जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मेनच्या टप्प्यावरती मात्र ही काळजी घ्यायची आहे की आपल्या कामाच्या वेळेमध्ये बदल करून आपल्या अभ्यासाचा वेळ जो आपण आधी 6 तास मिळवत होतो प्रीच्या टायमाला, तो जर आपण मेन्सच्या वेळेस आपण इथं पोहोचलोय तर इथं मेन्सला आपण सामोरे जातो आहोत, तर इथं साधारणतः आपल्याला तो सर्वसाधारणपणे 12 तासांपर्यंत कसा जाता येईल, कारण पुढं 2-3 महिन्यामध्येच आपल्याला मेन्सला सामोरे जायचं असतं आणि चांगला स्कोअर, कारण प्री मेन्सचा जो स्कोअर आहे त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन आता ठरतंय, त्यामुळे इथं जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे. मग इथं पूर्णपणे डिवोशनने आपल्याला अभ्यास करावा लागेल. ज्यांना इथं सुद्धा जॉब करणं अनिवार्य आहे अशांनी सुद्धा लगेच खचून जायचं नाही. त्यांनी फक्त इतकं लक्षात ठेवायचं की इतरांपेक्षा मग थोडंसं कष्ट आपल्याला जास्त करावं लागेल, थोडी झोप आपली कमी करावी लागेल, आरोग्य जपत जपत हे करायचं आहे. याचा विपरीत परिणाम आरोग्यावरती देखील होऊ द्यायचा नाही. ठीक आहे, वेळच्या वेळेला आरोग्य जपत सगळ्या गोष्टी करत करत आपल्याला हे करायचं आहे, इतकं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं मला की माझा प्लॅन बी हा MPSC आहे आणि प्लॅन हे सध्या माझं अर्थार्जन करणं आहे, कारण मला सर पर्याय नाही. आणि मला ते पटतं सुद्धा की तुमचा प्लॅन बी MPSC आहे आणि आत्ता काम करताय ते तुमचा प्लॅन ए म्हणजे काय की रोज मला आत्ता इतके पैसे कमवले तरच माझं घर चालणार आहे, माझा चरितार्थ चालणार आहे, अन्यथा मला वाईट परिस्थितीतून जावं लागू शकतं, त्यामुळे माझा प्लॅन बी MPSC आहे. तर हरकत नाही, तरीसुद्धा हा प्लॅन बी तुम्ही यशस्वी करू शकता. या मुद्द्यांना जर तुम्ही स्वतः सतत स्वतःला जाणवत राहिला, आतून स्वतःला सतत पेटवलं तर मात्र काहीही अशक्य नाहीये, हे मला इथं निक्षून सांगायचं आहे. ठीक आहे, आता ज्यांना अनिवार्य राहील जॉब करणं त्यांनी सुद्धा मग मेन्सच्या वेळेस मात्र थोडंसं या मेन्स करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत कसं इंटरॅक्ट होता येईल, जे मेन्सला आपल्यासोबत आहेत त्या विद्यार्थ्यांसोबत ग्रुप डिस्कशन कसं करता येईल, फोनद्वारे वगैरे त्यांच्याशी आठवड्यातून एकदा दोनदा त्यांच्याशी कसं भेटता येईल, याच्या बाबतीमध्ये तुम्ही थोडंसं सजग राहिलं पाहिजे. आणि अभ्यास करणारे, कारण संगत फार महत्त्वाची आहे स्पर्धा परीक्षेमध्ये, संगत फार महत्त्वाची आहे. कालचा पॉडकास्ट तुम्ही बघितलाय का नाही बघितला मला माहीत नाही, बागलचा, धीरज बागलचा पॉडकास्ट आवर्जून बघा. त्या 5 लोकांचा ग्रुप होता, 5ही लोकं एकत्र येऊन अभ्यास करत होती, वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून आलेली ती 5 लोकं होती आणि धीरजनं त्यांना लीड केलं आणि त्या सगळ्यांनी त्या PSI पदाला गवसणी घातलेली आहे.
चौघांनी घातली, एकाच राहिले, पण तो त्याचंसुद्धा यावेळेस होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे ग्रुपच्या माध्यमातून एफर्ट्स कमी करता येऊ शकतात. ठीक आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे तर आपण ग्रुप बनवायचा. हां बाबा, तू साधारणतः चालू घडामोडीतला हा जो मुद्दा आहे यावर्षीचे पुरस्कार तू करून घे आणि स्पोर्ट्सचं मी करून घेतो, मग आपण दोघं मिळून ते काय एकमेकाला सांगू आणि कंपाईल करू आणि ग्रुप डिस्कशनतून त्यातून जो अभ्यास केला जातो तो आणखीन जास्त परिपक्व होतो असं मला वाटतं. ज्ञान हे वाटण्याने वाढतं, त्यामुळं तिथं ज्या त्याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे, इतकं मात्र लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मेनच्या बाबतीत हे मुद्दे राहतील. जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की उलट आपल्याकडे ॲडव्हान्टेज आहे की आपण ज्यावेळेस अभ्यासाला बसतो त्यावेळेस आपण कॉन्सन्ट्रेटली बसतो. आपल्याकडे भरपूर वेळ नाही आहे हे आपल्याला माहीत असतं, आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळं कमी वेळेमध्ये इतर मुलांपेक्षा आपण अभ्यास खूप चांगल्या एकाग्रतेने करतो. हे तुमचं ॲडव्हान्टेज आहे, हे तुमचं एक बलस्थान आहे, हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही तयारी करत राहा, यश तुम्हाला नक्की मिळेल. जॉब ही तुमची कधीच अडचण नसणार आहे यशामध्ये, कारण बरेच असे विद्यार्थी आहेत ज्यांचे पॉडकास्ट मी घेतले, ते विद्यार्थीसुद्धा आता आपला मागे एक विद्यार्थी घेतला भोसले, संतोष भोसलेचा पॉडकास्ट तुम्ही बघा, तर तो सकाळी 4ला उठायचा, त्याच्या आईचं भाजी मार्केटमध्ये दुकान लावायचा, आईला सगळी मदत करायचा, 12-12:30पर्यंत तो फ्री व्हायचा आणि मग तिथून पुढे तो अभ्यासिकेमध्ये जाऊन बसायचा, मग परत रात्री यायचा, परत आईला मदत करायचा, असं पहाटे 4 तर रात्री 12पर्यंत त्याचा अभ्यासाचा आणि कामाचा शेड्यूल त्याने बनवलेलं होतं. काहीही अशक्य नाही, फक्त कारणं देऊ नका. विजेत्यांकडे कारणं नसतात, विनर्स have no excuse, इतकं लक्षात ठेवा. तुमच्याकडे जर एक्सक्यूज असतील तर मग ठीक आहे, मग तुमचं तुमच्यापाशी ठीक आहे. तर ह्या गोष्टी आहेत. आता जे जॉब करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासमोर वेळेच्या नियोजनाचा अभाव असतो. आता मी वेळेच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये इथं सांगितलेलं आहे, ओके, ते फॉलो करा. स्वतःचं प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअली कामाच्या वेळा आणि तुमच्या अभ्यासाच्या वेळा, ठीक आहे, तुमच्या ट्रॅव्हलिंगच्या वेळा, तुमच्या इतर कामांच्या वेळा, या सगळ्यांचं मेळ घालवणं बसवणं हे तुमच्याच हातामध्ये आहे. हे प्रत्येकाचं वेगवेगळं असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर कॉन्फिडन्स कमी असतो बऱ्याच मुलांचा की जॉब करतोय आणि बरीच मुलं ही फुल टाईम करतायत. तर उलट मी तुम्हाला सांगेल तुम्ही तुमचा आत्मविश्वास चांगला ठेवा, ठीक आहे, कारण तुम्हाला ॲडव्हान्टेज काय आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही आहे. परिपूर्ण तयारी केली पाहिजे. बरेच जॉब करणारे विद्यार्थी हे फक्त प्री लेवलचाच अभ्यास करतात, बरोबर आहे का रे? बरेच जॉब करणारे विद्यार्थी ठराविकच पुस्तकं वाचतात, एकच ठोकळा घेतला तेवढा एकच ठोकळा ते बिचारेपाशी असतो आणि तोच त्याला बाकीच्या गोष्टी त्यात इनपुट्स पडतच नाहीत आणि इनपुट्स न पडल्यामुळं सुद्धा त्या परीक्षेमध्ये तो परीक्षा देतो, दरवर्षी देतो, पण तिथं दगाफटका त्याला होतो. त्यामुळं एक परिपूर्ण तयारी जी असते ती परिपूर्ण तयारी PYQ analysis, त्यानंतर मॉक टेस्ट, त्यानंतर जे विविध रेफरन्स बुक आहेत ते विविध रेफरन्स बुक, चांगल्या मार्गदर्शकांकडून कोचिंग, हे सगळं जर मिळवलं तर यश जे आहे हे हमखास मिळतं. मग हा परिपूर्ण तयारी करता येणं शक्य आहे आणि योग्य तयारी आणि योग्य मार्गदर्शन मिळवलं तर जॉब करणारा विद्यार्थीसुद्धा या परीक्षेमध्ये उत्तुंग असे यश मिळवलेलं आहे. अशी उदाहरणं इतिहासामध्ये सुद्धा आहेत, इथून पुढे सुद्धा घडतील. आपण मात्र कुठे मागं राहायचं नाही, हे जर मनाला ठणकावलं तर 100% आपल्याला यश मिळणार आहे. टाइम टेबल हा तुमच्या आयुष्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हा जो काटा पुढे गेलेला आहे याला परत मागे आणता येणार नाही, इतकं लक्षात ठेवायचं. हे जाणीव मनामध्ये ठेवायची की पुढे गेलेला काटा मागे आणता येत नाही, इतकी जाणीव जर क्षणोक्षणी ठेवली तर तुम्ही विजेते आहात. हो, याला काही दुमत नाही. अजून तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर हे लाईव्ह संपल्यानंतर कमेंटमध्ये सांगा. जॉब करणारे विद्यार्थी त्याच्यावरती सुद्धा किंवा प्रत्यक्ष येऊन भेटू शकता आम्हाला. मोफत आपण तुम्हाला या संदर्भात काउन्सिलिंग करू. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. त्यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले जे नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि माझ्याशी संवाद साधायचा असेल तर तसं ते आमच्या काउन्सिलरला सांगा, ते तुम्हाला माझ्याशी जोडून देतील आणि आपण फोनवरती सुद्धा चर्चा करू आणि त्या माध्यमातून तुमच्या अडचणी जाणून घेऊन मग प्रत्येकाची अडचण ही वेगवेगळी असणार आहे, ही सगळ्यांची सारखी अडचण नसणार आहे हे मला माहिती आहे, त्याची जाणीव मला आहे, त्यामुळं ही सुविधा मी तुम्हाला उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, तर यातले बरेच विद्यार्थी हे जॉब करत करत PSI झालेले आहेत, इतकं मला सांगायचं होतं. यातले काही उदाहरणं आता पॉडकास्टच्या माध्यमातून तुमच्यासमोर सुद्धा येत आहेत, तर आवर्जून त्यांचे व्हिडिओज, पॉडकास्ट तुम्ही आवर्जून बघा, त्यातून इन्स्पिरेशन मिळवा. 200पेक्षा जास्त सिलेक्शन्स आत्तापर्यंत इन्फिनिटी अकॅडमीने दिलेले आहेत. ही बॅच काही फक्त अशी तशी नाही आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातील वन ऑफ the best, खरंच खूप चांगले मार्गदर्शक आहेत. आता यूट्यूबवरती सिरीज सुरूच आहेत, तर ते नक्कीच सगळे तुम्हाला भेटतील, त्यांचा दर्जा तुम्हाला समजेल. त्या सिरीजला सुद्धा असाच भरभरून प्रतिसाद द्या आणि पुढचा नंबर हा तुमचा आहे हे लक्षात ठेवा. तर परत एकदा सगळ्यांना या परीक्षेच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.